नमस्कार, मी Satish Shirke. एकदा एका कुत्र्यानं आणि गाढवाची पैज लागली. जो आधी धावेल तो सत्तेच्या आणि राज्याच्या सिंहासनावर बसेल. शर्यत सुरू झाली. कुत्रा आनंदी झाला. त्याला वाटलं की मी खूप वेगानं धावेल आणि यात पैज काय आहे तर मीच जिंकणार, मी गाढवाला हरवीन. आणि दोघंही वेगानं पळू लागले. पण कुत्र्याला माहीत नव्हतं की रस्त्याच्या प्रत्येक वळणावरती त्याला असे अनेक कुत्रे सापडतील जे त्याला पुढे जाऊ देणार नाहीत. आणि श्रोत्यांनो, नेमके तेच झालं, तेच घडलं. तो पुढे जात असताना प्रत्येक कोपऱ्यावरती त्याला इतर कुत्र्यांचा सामना करावा लागला. त्याच्यावरती प्राणघातक हल्ला झाला, त्याला विरोध करण्यात आला, पुढे जाण्यापासून त्याला रोखण्यात आलं, मज्जाव त्या ठिकाणी केला. त्याचप्रमाणे कुत्रा तिथे पोहोचला आणि त्याने गाढवाला सिंहासनावर बसून राज्य करताना पाहिलं. त्या कथेचा अर्थ असा आहे की जेव्हा आपण आयुष्यात असतो तेव्हा आपल्या समाजातील लोक प्रथम आपला पाय ओढतात, आपलीच माणसं असतात. आपले स्वतःचे लोक प्रथम स्वतःच्या मागे धावतात. हे कटू सत्य आहे की जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा आपले प्रयत्न थांबतात. परंतु लक्षात ठेवा, अशी माणसं ओळखा आणि पाय ओढणाऱ्यांपासून सावध राहा आणि धावायचं, पुढे जायचं थांबू नका. धन्यवाद.